आयुक्त दिनेश वाघमारे हे सुरुवातीपासूनच पिंपरी चिंचवडच्या आयुक्तपदी रुजू होण्यास तयार नसल्याचं बोललं जात होतं. आयुक्त दिनेश वाघमारे यांचं कुटुंब मुंबईत असल्याने त्यांनी सातत्याने राज्य सरकारकडे आपल्या बदलीसाठी पाठपुरावा केला. दिनेश वाघमारे यांनी आपल्या कार्यकाळात एकही ठोस निर्णय घेतलेला नाहीये. त्यामुळे सर्व पक्षीय नगरसेवकांकडनं दिनेश वाघमारे हे निष्क्रिय अधिकारी असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे आता दिनेश वाघमारे यांची मुदतीपूर्वीच राज्य सरकारने बदली केली आहे.
आयुक्त दिनेश वाघमारे यांनी 3 मे 2016 साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला होता. दिनेश वाघमारे यांनी फक्त 11 महिने 20 दिवस महापालिकेत काम केलंय. एका वर्षाच्या आतच त्यांची राज्य सरकारने मंत्रालयात समाज कल्याण विभागात सचिव पदावर पदोन्नतीवर बदली केली आहे. आता पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तपदी नागपूर महापालिकेचे आयुक्त श्रवण हर्डीकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर नवे आयुक्त श्रवण हर्डीकर हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत विश्वासातले मानले जातात. श्रवण हर्डीकर हे 2005च्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे IAS अधिकारी आहेत. नागपूर महापालिकेचे आयुक्त म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधील अधिकारी श्रवण हर्डीकर यांची पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती झाल्याने तो राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. श्रवण हर्डीकर यांचे शिक्षण आणि बरेचसे वास्तव्य मुंबई पुण्यासारख्या शहरी वातावरणात झाले आहे. पुण्याच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात इन्स्ट्रुमेंटेशन विषयात त्यांनी अभियांत्रिकीची पदवी घेतली आहे. हर्डीकर यांना वाचनाची विशेष आवड आहे. याशिवाय त्यांना प्राणी आणि पक्षी निरीक्षणाचीही आवड आहे. 2005 साली हर्डीकर IAS झाले आणि त्यानंतर ते कोल्हापूरला सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले. त्यानंतर त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यात दापोली उपविभागातून सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केले. अशातच जानेवारी 2008मध्ये नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. हर्डीकर यांनी जिल्हाधिकारी म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. वाळूघाटाची ई निविदा काढणारे ते पहिले अधिकारी आहेत. यवतमाळमध्ये त्यांनी हा उपक्रम यशस्वीपणे राबवला होता. आता डॉक्टर श्रीकर परदेशी यांच्यानंतर पिंपरी चिंचवडकर एका डॅशिंग अधिकाऱ्याच्या प्रतीक्षेत होते. यवतमाळ येथील जिल्हाधिकारी असताना हर्डीकर यांच्या कामाची विशेष चर्चा झाली होती. त्यामुळे आता अनधिकृत बांधकामाच्या विळख्यात अडकलेले पिंपरी चिंचवड शहर नव्या आयुक्तांच्या काळात तरी मोकळा श्वास घेणार का आणि शहराचा खऱ्या अर्थाने नियोजित विकास होणार का, याकडे पिंपरी चिंचवड शहराचे लक्ष लागून राहिलंय.
नागपूर महापालिकेचे आयुक्त श्रवण हर्डीकर यांची पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तपदी बदली झाली आहे. जून 2011 ते जून 2012 या कालावधीमध्ये हर्डीकर हे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. या काळात त्यांच्या कामगिरीची बरीच चर्चा झाली. वाळू घाटाची ई निविदा करणारे ते पहिलेच अधिकारी होते. या निर्णयामुळे वाळू घाटाच्या ई निविदेला पारदर्शकता प्राप्त झाली आहे. या एकूणच त्यांच्या 12 महिन्याच्या काळात वाळू घाटाची ई निविदा जी काढली गेली, त्यामुळे 2012-13 पासून ई निविदा काढण्याची ही जी प्रक्रिया आहे ती संपूर्ण राज्यभरात लागू केली. त्यामुळे अशा या डॅशिंग अधिकाऱ्याची पिंपरी चिंचवडमध्ये बदली झाल्यामुळे पिंपरी चिंचवडकरांना त्यांच्याकडनं भरपूर अपेक्षा असतील. अनधिकृत बांधकामाच्या विळख्यात अडकलेल्या या शहराचा नियोजित विकास करण्यासाठी श्रवण हर्डीकर नक्की काय उपाययोजना करतात याकडे पिंपरी चिंचवडकरांचं लक्ष लागून राहिलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट भारत प्रधानसह अभिजित दराडे, sharp news, Pimpri Chinchwad.